धुळे शहरासह जिल्ह्यात चोरट्यांनी उच्छाद मांडला असून दररोज कुठे ना कुठे चोरीची घटना समोर येते. आता या चोरट्यांनी कहरच केला. चक्क पोलिसाच्या घरात चोरी करत चोरट्यांनी पोलिसांनाच आव्हान दिलंय. यामुळे चोरीच्या घटना रोखण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालंय. धुळे शहरातील वलवाडी भागातील सप्तशृंगी पोलीस कॉलनीमध्ये राहणाऱ्या तुषार चित्ते या पोलीस दलातील कर्मचाऱ्याच्या घरी चोरट्यांनी हातसफाई केली आहे. घराला कुलूप असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी 18 ग्रॅम सोन्यासह 15,000 रुपयांची रोकड लंपास केली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि या ठिकाणी पंचनामा करण्यात आला.
नमस्कार, माझं नाव तुषार प्रकाश चित्ते, राहणार सप्तशृंगी नगर, वलवाडी शिवार, प्लॉट नंबर 38. तरी मी सध्या खात्यात नोकरीला असून माझे वास्तव्य हे पोलीस लाईनीत आहे, हेडक्वार्टरमध्ये. आणि इकडे माझं जे स्वतःचं घर आहे, इथे आईवडील राहत असतात. तरी 3-4 दिवसापासून आईवडील हे बहिणीकडे मुंबई येथे गावाला गेलेले असताना आज सकाळी जवळपास 4:30च्या सुमारास मला शेजारच्यांचा फोन आला की बुवा, तुमच्या घराचं कुलूप तोडून दोन लोक पसार झाले आहेत. हे त्यांनी बघितलं प्रत्यक्षदर्शी. तरी तात्काळ मी तसं इथे आल्यानंतर बघितलं घर उघडून, तर सगळा सामान कपाटातला अस्ताव्यस्त पडला आहे. कपाटातली तिजोरी फोडून जेवढं ते मालमत्ता होती, सोन्याचे दागिने वगैरे, अंगठ्या, तसेच काही रोकड रक्कम होती, ती त्यांनी लंपास करून फरार झालेले आहेत. साधारणतः 18-19 ग्राम सोनं तसंच 15 ते 20 हजारपर्यंतची जी कॅश होती, त्यातल्यापैकी काही ते सोडून गेलेले नाही आहेत, ते घेऊन सगळे ते पसार झालेले आहेत. सदरबाबत मी लगेच पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याला कळवले असून ते सकाळीसुद्धा आले होते. परत आता डॉग स्क्वॉड येऊन गेला आहे, तरी त्यांची कारवाई चालू आहे.
याबाबत चोरट्यांचा तपास पश्चिम देवपूर पोलिसांकडून केला जातोय. घरातील सदस्य बाहेरगावी गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घराचं कुलूप तोडत सोन्याच्या दागिन्यांसह रोकड लंपास केली आहे. मात्र पोलिसांच्याच घरात चोरट्यांनी डल्ला टाकल्यानं संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, Maza Maharashtra News, धुळे.